मुंबईमध्ये झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी कमॉन किल मी या शब्दावर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोर दिल्यानंतर याबाबत आता राज्यात शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये वाकयुद्ध सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासोबतच मुंबईपासून तर पुण्यापर्यंत यावर बॅनरबाजी देखील होतीये. आज पुण्यातील अलका टॉकीज चौकामध्ये अशाच आशयाचे बॅनर लागलेत. तर ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये सध्या बॅनर वॉर सुरू असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंनी केलेल्या भाषणानंतर हे डिवचणारे बॅनर सध्या सगळीकडे प्रसिद्ध होत आहेत. आज ठाकरे गटाकडून या बॅनरवर जोरदार उत्तर देण्यात आलंय. काल शिंदे गटानं डिवचणारे बॅनर हे ठाण्यात लावले होते आणि त्यानंतर आता ठाकरे गटाकडून या बॅनरला जोरदार उत्तर देण्यात आलंय.
पुण्यामध्ये शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी कमॉन किल मी असं म्हटलं आणि त्याच्यानंतर यावरून या शिवसेनेच्या दोन गटांमध्ये चांगलंच वाकयुद्ध रंगलेलं आहे. त्यासोबतच मोठी बॅनरबाजी ही मुंबईपासून पुण्यापर्यंत होताना दिसते. काल पुण्यामध्ये ज्या प्रकारे शिंदे सेनेने जे बॅनर लावले होते त्याच्यावर उद्धव ठाकरेंचं व्यंगचित्र काढलं होतं, त्याच्यामध्ये सिलेंडर, त्यावर औरंगजेबाचं चित्र, हिरवा रंग आणि उद्धव ठाकरेंची त्याच्यामधून खिल्ली उडवली गेली. त्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाने या अलका टॉकीज चौकामध्ये माझ्या पाठीमागे आपण पाहतात त्या ठिकाणी काही बॅनर लावले होते आणि त्याच्यामध्ये असा आशय होता की जे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्तेसाठी लाचारी पत्करली, अशा आशयाचे हे सगळे बॅनर जे होते ते अलका टॉकीज चौकात लागलेले होते. मात्र पोलिसांनी तात्काळ हे जे बॅनर आहेत ते आता इथून हटवलेले आहेत. मात्र या सगळ्या बॅनरबाजीची चर्चा ही सध्या पुण्यामध्ये होताना दिसते. मुंबईपासून पुण्यापर्यंत ही चाललेली बॅनरबाजी आणि शिंदे सेनेच्या दोन गटांमध्ये चाललेले युद्ध आता कधी थांबणार हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. त्यासोबतच अलका टॉकीज चौकामध्ये आता घाईघाईने पोलिसांनी हे जे बॅनर उतरवले आहेत ते कुणाच्या सूचनेवरून उतरवलेत आणि त्यावर काही गुन्हे दाखल होणार का हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.